ब्लॉग मध्ये चालेल का नाही तर कॉपीराईट
ए पंची ते गगन
पंछी बनू उड के फिरू. पंछी.
उर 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 बस.
तर बरेच दिवसांनी आता शाळेत चाललं मस्त नवीन बॅग, तिकडे नवीन कुठे गेली माझी बोतल, नवीन बोतल.
माझ्या देवाचा बर्थडे आहे ना.
हा, पाच हजार पाच हजार गाणी येते.
पाच हजार गाणी आहेत, त्यातून बर्थडेचा गाणं शोधता हो.
मग भेटलाच नाही का बड्डेचा गाणी?
नाही आद्या.
काहीच नाही. आई साखर खा.
पहिले एकच लागते ना.
आ वहिनी टोन मस्त.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बरेच दिवसांनी आता शाळेत चाललं मस्त नवीन बॅग, तिकडे नवीन कुठे गेली माझी बोतल, नवीन बोतल, सगळं नवीनच. तर मी आता शाळेत चालले आहो. तर आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला शाळेत शाळेला दाखवता कसा अभ्यास करता कसा ना, आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू.
मी काय म्हणतो, तू शालेंश यायला दाखवशील अभ्यास कसा करतो? मी नाही हो ना, मी चाललो फार्म हाऊसला.
हां ते
मग मग हम्म उद्या येईन मी.
खाऊयाशी खाऊयाशी उद्या उद्यापर्यंत मग उद्या दाखवायचा अभ्यास
हा हा उद्यापासून दाखवू ना अभ्यास कंटिन्यू.
कसा लिहिता कसा ना.
हा
पैसे दे पहिले पैसे
कणाला
कोणाला जेवायला.
जेवायला पैसे गेला भोजन.
मी टिफिन बिन नेलं बर.
अरे जा, आजचा पहिला दिवस नेते का ब- गेल्या वर्षीची सारखा मटन ना चिकन. <laughs> पण आता आपल्याला खायचं नाही ना चिकन आणि मटन.
अरे नको, मी टीचरला सांगीन बिर्याणी नेले बरं, सकाळीच बनवलेली बिर्याणी मला खायला तू नी असं बोल.
हा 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 चालेल.
चला बाय बाय.
कला
मी चला शाळेत जरा शाळेचा टाइम
ती बॅग तुम्ही कितीची बॅग आहे माहित आहे का? हा साडेतीन हजाराची बॅग आहे ना, तू ती शालेन घेऊन चालले का?
वा. मग ती जुनी आवरी मागली तिला का करू
वा, जुनी नवीन भेटेल ना तुला.
का ही नवीनच
ही नवीन हो, ही नवीन मला बी माहिती आहे नवीनच आहे.
नवीन शाळेच्या भेटत ना, पैसे दिले भेटतात.
पैसे गाणाला जाणार सतराव्याला पैसे पैसे.
शाळेची फी भर अजून थोडी
अजून किती आता भरले ना त्या दिवशी पाच हजार ना, अजून किती भरायचं?
अजून भरायचं मला माहित.
ती आता एक महिना झाल्यावर भरायचं असताना.
हा चल मग आता
हम्म कुठं चालला?
मी चाललो शाळेत.
थांब, जायचं आपल्याला फार्म हाऊसला. देवा ना असून दे ना.
अरे नको नको, मी चाललो शाळेचा.
तर गाईज आलोय शिव मंदिरामध्ये दर्शनाला, दर्शन घेतो आणि मग लगेच निघणार आहे आम्ही देवाभाईच्या आपल्या बर्थडेला जायला. इगतपुरीला चाललोय आणि फार्म हाऊस आहे, जबरदस्त फार्म हाऊस आहे आणि आपल्या बॅगा वगैरे डिकीमध्ये आहेत. तर चला आता मी गाडीतून उतरतो आणि पहिला आपल्या शिव मंदिराचा शिव मंदिरात जातो आणि आपल्या महादेवाचं दर्शन घेतो. हर हर. गाडीतून उतरलो आणि बघा, मागचे ब्लॉग बघितला असेल, आपल्या नदीवरती पाणी नव्हता, आता नदीला पाणी भरपूर झालेलं आहे. आणि आपला शिव मंदिर आहे, जेव्हा पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी इथून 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 पूर्ण पाणी भरतं. आणि इथे बघा, ही आपली इथे बोक्षी मांडाची जागा, इथे आपल्याला मासं भरताना वाव शिरव छोट्या छोट्या वावी आहे का, तुम्हाला वाटेल मोठ्या मोठ्या नाही. आणि हवा तर जबरदस्त आली आणि नदीला पाणी बघा कसं झालं. इथं म्हाडा आहे आणि इथं नदीला पाणी बघा मस्त. इथं ग-, गणपती विसर्जनसाठी पायऱ्या वगैरे आणि रस्ता पण बनवलेले आहे. आता जस्ट बनवले. किती दिवस झाले रे? चार पाच दिवस झाले. तर चला घेऊया आपला पहिला महादेवाचा दर्शन. तर चला आता घेतो आपण महादेवाचा दर्शन आणि निघतो आम्ही देवा भाऊच्या बर्थडेला जायला. हीच मंदिरातून निघालो बाहेर आणि देवाचा फोन आला की चला म्हणून निघा, तर निघालो आता आम्ही. तर चला आता ब-, भेटूया आपण सर्वजण एकत्र आणि असेच आपल्या ब्लॉगला सपोर्ट करत राहा, कंटिन्यू करा आपले ब्लॉग. काही जायचं होतं आपल्याला बर्थडेला, फार्म हाऊसला चाललोय आम्ही, पण जाणारच आहे. आणि त्या अगोदर आपला बर्थडे बॉय आलेला आहे. तर हाय, हॅपी बर्थडे ब्रो.
घ्यायचे.
या जय, या जय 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 भाई जय. आम्हाला आता त्याच करणार भाई, का नाही इलाज आहे. व्हेज
सगळी सगळी ज्यूसच पेणारच.
हो, आम्ही व्हेज व्हेज वाली माणसं, व्हेज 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 घे.
व्हेज. आणि उद्या आहे योगिनी एकादशी, दोन जुलै.
हा, आणि आमच्या भावाचा उद्या बर्थडे आहे.
यस, उद्या म्हणजे आप- आज खाऊ शकतो. तो काल पण वाचायला लागला. कोण कोण काल निर्णय नाही, एकादशी करतो
ए तो भाई, यो गोरा बघ ना कसला दिसतोय आईला. भाई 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 काय भाई, एक नंबर चमकतो
अरे तुम्ही परत पिणारा चालू केलं. कसं असतं माहिती का, हे पोऱ्याचं लगीन करायचा बिनजोड, पण जोड असेल तर द्या.
म्हणून गोरा होतो यो. हा, कोणची तरी साधी भोली गोरी पान काली कुठली तरी पोर असेल तिला निवल फसवणार यो.
काली काला मग गोरीच करायला पाहिजे.
मग गोरी करायची म्हणून तू गोरा ग.
चिकना जाऊ मी.
अरे बाबा, याचा पाय बघा आणि याचं तोंड बघा.
ए, पाय बघ, पाय बघ. पोऱ्या पोऱ्या मातीचा कण नाही का, लक्षात ठेवा.
हा, मातीचा मातीचा घे.
अरे मग डगर घालतात ना.
मॅक मला का फोन केले इच्छा इथं तुम्ही र?
घरचं बघता ना त्याचे ब्लॉग माझे.
हा हो, चला गाईस, आता इकडे घेतलेला आहे ज्यूस आणि आता आम्ही इथेशीनच आपला ब्लॉग थांबवतो.
डायल झाला आपोआप डायल झाला.
गाईस, आता मला भेटले अश्विनी जोशी आणि रश्मिता. हे बघा गाईस कसे बसल्यान गाडी. हॅलो, हाय रश्मिता.
सॅमी, आपण कुठे चाललोय सॅमी?
तर आता आम्ही चाललोय एन्जॉय करायला.
आपण चाललोय फार्म हाऊसला आणि खूप सारी एन्जॉय करायची आज. तुम्ही कपडे बिपडे घेतले का स्विमिंग पूल मध्ये पवाला? अरे बाबा, नुसत्या बॅगा भरूनच हा खारी बिरीन ना जाऊ आम्ही, त्या टेन्शन नको जाऊ.
बाकीची गँग कुठे?
हा बाकीच्या गाड्या गेल्या, बाकीच्या दोन गाड्या मागे आहेत. तर चला गाईस, आता आम्ही चाललो फार्म हाऊसला, करू एन्जॉय. सर्वजण आता एकत्र आहेत. आता आम्ही बसलो इथे मॅगडी मध्ये आणि आता आम्ही खातोय बर्गर व्हेज. तू काय मागवलायस?
मॅक वेजी सोमवार आहे ना आज, मॅक वेजी.
हा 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 व्हेज. ही आली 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 अश्विना बाई, आली आली अश्विना बाई. खायला
हा कोणाचा तरी राहिलेला.
आम्ही गाव जातच का मुखात, त्यांना सांग साफ करायला, बरोबर की नाही? चला पेरी पेरी बनवतो आता मी, कारण की मग आपल्या त्याच पट्ट. आणि आता मस्त आम्ही खाताव आणि मग आम्ही जाऊ आपल्या फार्म हाऊस वरती आणि करू आपला मिनी ब्लॉग. आणि खरंच तुम्ही मिनी ब्लॉग बघा, मस्त दोन बनवले, थोडीशी मजा येईल. बघा आता हिने बघा काय घेतले खायला.
अरे नंतर बघ काय.
ए पहिले तुम्ही वरचा वरचा घेतला काढून दो दोन प्रकाराचा खाते शी. पहिले पोऱ्या हगलेला, नंतर पोऱ्या पोऱ्याचा फुसलेला. तर चला आता आम्ही चाललो फार्म हाऊसला आणि आता मजा मस्ती करीतच चाललोय. गाईच इकडे बघा, कधीपासून ती मॅगडीचा एक ती कॉ कॉक पेतरेले.
तू मला दिलीस मॅक फ्लोरी,
तुम्ही मागितलीस नाही,
तू दिले नसतीस म्हणून मी मागितली नाही. त्याने दिली असती.
पण किती मी दिली असती, तुम्ही मागायचाच होता. मग गाईच हे बघा किती शिन होता, मी एकटाच खात होतो.
यार चला काय भांडताय.
ही बोलली तर तू दे म्हणून, ही बोललीच नाही दे, मग माझा मी खाला. फार्म हाऊसला कधीच पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर आता आमची मस्तपैकी एन्जॉय चालू आहे. देवा भाऊ एक नंबर फार्म हाऊस आहे भाई, पैसा वसूल. आणि पुन्हा एकदा वाढदिवस नाही सिद्धेश, चला मग आता तुम्हाला हा पेंटिंग जबरदस्त आहे भाई, त्याला करी दे ना, करी दे
यो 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 आकार पेंटिंग बघ. तो गो गो ओ मेरी छमिया.
छमिया. तर चला आता आम्ही ना तुम्हाला मस्त धोका दाखवता का धोका यू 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 तो दाखवायचा यू यू यू. तर चला इथे बघा, इकडे बघा बाबा बाबा नुसता धुका. मी तरी दिसतोय का बघू दे. हा काय दिसता का नुसता धुका धुका आणि मस्त. तर चला गाईस आता थोडासा रूम मध्ये आराम करतोय आणि थोड्या वेळानंतर देवाचा आपण बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत. आणि आता जस्ट रुपयांचा फोन आलता की आज मी पूर्ण अभ्यास केला, मस्त अभ्यास केला. मी वन टू थ्री दोन ते तीन वेळा लिहून काढलं होतं, थोडं थोडं विसरलेलो हा, आणि थोडं थोडं विसरला असेलच आता, कारण की शाळा चालू व्हायचा टायमिंग आणि डोका फुटायचा टायमिंग एकच होता त्याचा. आणि शाळेत जाणार होता त्याच वाटतं दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी डोका फुटला त्याचा. आणि आता टाके पण खोलले ना, अजून टाके पण खोलायचे आहेत. आता आपण थोड्या वेळात आहे ना देवाचा बर्थडे सेलिब्रेशन करणार, ती व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आणि मस्त सेलिब्रेशन. आणि जो विला आहे ना एकच नंबर आहे, जबरदस्त रूम्स वगैरे बघा जाम भारी आहेत, एकच नंबर आहेत, कडक एकदम वाटतं. आणि चला आपण जाऊ थोड्या वेळाने देवाचा बर्थडे सेलिब्रेशन करायला. Good morning guys, good morning. हा ब्लॉग आपण पूर्ण करूया, कारण की जास्त मोठा ब्लॉग झाला नाही. काल सात ते आठ मिनिटाचाच ब्लॉग झाला असेल, कारण की सर्वजण एन्जॉय करत होते आणि एन्जॉय करत असताना मी कोणाला दाखवू नाही शकत. तर चला आता आम्ही जातो नाश्ता करायला. नाश्ता केल्याच्या नंतर परत जाऊ आम्ही रूमवरती. आम्ही नाश्ता करायला आलो, कोणालाच माहीत नाही, काकाचा मुलगा आणि मी, आणि आता जातो नाश्ता करायला. तर चला, मिसल पाव आलेली आहे आपली, मस्त पैकी दाबून खा आता ना सरळ घरी निघू आपण. बघूया आपला ब्लॉग किती मोठा होतोय हा, कारण की खूप छोटा ब्लॉग झालेला आहे. तर चला गाईज, आम्ही आता रूम चेकआउट करतो आणि आता आम्ही निघतोय घरी, कारण की भरपूर वेळ झाला आणि सिद्धेशला बी अजून कामावर जायचं आहे. जर लवकर पोहोचलो तर तो कामावर जाईल. आणि चला गाईज, खूप भारी रूम्स होते आणि खरंच खूप मजा केली सर्वांनी, खूप एन्जॉय सुद्धा केला. देवाच्या बर्थडेला खूप मजा आली. तर चला आता जातो आम्ही खाली. तर गाईज, कसे वाटतात तुम्हाला रूम?
ये.
तर चला गाईस, आता आम्ही निघतोय घरी जायला. Hi Rashmita, good afternoon.
Good afternoon. बरोबर आहे, इथे सकाळ वाटतं मला आठ वाजल्यावर.
सकाळ मला बी सकाळच वाटतं, आठ वाजले आणि धुका बघू शकता तुम्ही, धुका काहीच दिसत नाही.
आठ वाजल्यावर काय दिसत नाही.
आणि तुला कसा वाटला देवा भाऊचा बर्थडे?
भारी भारी, एक नंबर.
मजा आली का?
सहाला झोपलो आम्ही.
<laughs> कितीला?
सहाला झोपलो,
म्हणजे मी-, मीनीच लवकर तांगऱ्यावरती गेलता गे.
सहाला झोपलोच ना, म्हणजे कोणी कोणीच पोरी नाही झोपलो.
गाईज, माझा तो कामच आहे.
बघू रे.
<laughs> देवा बी मला गाव गाव जाम बोलतोय क तू कुठं फिरायला आल्यावर तू आमच्यासोबत रचत नाही, तुझं तू जातस रूममध्ये झोपतस, मजा नाही करीस, काही नाही. कारण की मला सवयच आहे, अकरा आपला सॉरी बाराला एकला झोपाची सवय. आणि हा तर चला आता इकडे शिन यांचा फोटोशूट चालू आहे. ते कोण आहेत ते माहिती नाही आम्हाला, आपण कोण माहीत नाही. सिद्धेश, रश्मिता आणि मी आता चाललो घरा. घरी जाता जाता इथे रश्मिता आणि अश्विनी जोशी मस्त नाश्ता करतात फुल. इकडे आमचा सिद्धेश भाऊ बोलतो की चहाच प्यायचा, मी पण इथं चहा पिताव. आणि चला तर चहा पिऊन आम्ही निघतो घरी.
तर गाईज, मी देवानंदाच्या बर्थडे चालले. आज देवानंदाचा बर्थडे आहे, तर त्याला मी केक घेऊन चालले देवानंदाला. तर आज त्याचा बर्थडे, त्याला वाढदिवसाचे खूप सारे शुभेच्छा देवानंदाला माझे करून आणि सॅमी करून. चला देवानंदाच्या बर्थडेला भेटलो.
Happy birthday to you.
Happy birthday dear Devada, happy birthday to you.
तर गाईस, आज देवनाचा बर्थडे आहे. काल मला जायला भेटला नाही. काल माझे पहिला दिवस होता शाळेचा म्हणून गेलो ना मी, पण सायकल घेऊन गेलो होतो देवानाथांच्या बरोबर.
कुठे शेन?
तुमच्या बरोबर.
पण आम्ही गावलोच तर तुला.
फार्म आम्ही नसतो गेलो
मग
हा
याला गाडीला आपले सायकल आणि दोर दोर बांधून यांना न्यायला लागला तो.
अरे पण धुका कावरा होता, धुका तिथे शेन मा रात धुका होता.
दुःखा तू बोललाच नाही ना, बोलतो रिटर्न फिरलो आम्ही.
मा रिटर्न फिरलो, चहा प्यायला चाललेलो रच्चे नऊ वाजता, कोणला माहित बी नाही.
काकूनी काकूनी व्हिडिओ घेतला बघूया काकू व्हिडिओ होती हा कशी होती काकू?
फिरलो ना. काय घेतले काकूनी रेडिओ?
अरे माझ्या देवाचा बर्थडे आहे ना.
हा पाच हजार पाच हजार गाणी येते.
पाच हजार गाणी आहेत, त्यातून बर्थडेचा गाणं शोधता हो.
मा भेटलाच नाही का बड्डेचा गाणी?
नाही आद्या बघता.
कसं कच कसंच बड्डेचा गाणी नाही भेटला अजून?
हा नाही, बटना फिरवली का तो येईल ना आपाप.
नक्की येईल.
मग
मग लाव चल हॅपी बड्डेचा गाणी लाव.
बघू म्हणते चालू केला.
हा अरे वा लागला रे गाणी, पण हॅपी बर्थडेचा ना लागला.
बघू ना, चेक करू.
चालेल का तुला?
हा कर.
हा ब्लॉग मध्ये चालेल का? नाही तर कॉपीराईट बसेल.
ए पंची ते काय
पंछी बनू उड के फिरू
रुपा जसा का रुपा रुपा जसा का रुपा
कर
पंछी बनू.
उर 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 पण कसा कसा येतात पंछी बनू.
टेंगे टेंगे पण भाभी करीत होता या रुपा.
ए टेंगे टेंगे कर देवा नानाच्या बर्थडेचा.
टेंगे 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 कुकुर कुकू.
तर चला आता
देवा, याच्या अंगामध्ये हाड आहे का नाही?
हाड नाहीये पण माजला आहेत. काय आहे काकू?
हा बोल.
हाड नाही आहेत पण माजला आहेत. जा पोऱ्याला बर्थडेच्या शुभेच्छा बिभेच्छा दे काही.
अरे मी आरतीचा ताट तयार केलाय.
जे चल जे चल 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 मकर चल चल चला आरती करू.
काय म्हणतात तुला ते पाच हजार गाणे आणि तुला माझ्या बर्थडेला गाणी भेटणार नाही बरं.
गाणं नाही भेटे ना. नाही नाही, तेव्हा लागतात बार बार दिन आहे.
तो ठेव.
आणि आता का झाला
अहो. काकू चांगली आरती कर,
माझ्या पोऱ्याच्या सकाळपासून वाट बघता मी आरतीला.
जोराम बोल. हा आज बर्थडे मेन पोऱ्याचा, तुझे गिफ्ट काय आणले पोऱ्याला?
देईल ना काहीतरी तो मांगल ती.
ए मांग चल आत्ताच मांगा, ब्लॉकच्या समोर मांग आता सगळ्यांसमोर.
अरे गिफ्ट मागायची गरजच नाही मला.
हा
गिफ्ट मागायची गरजच नाही मला.
का
सगळं आहे.
पण काकू
आईचा आशीर्वाद पाहिजे.
बाबा आईचा आशीर्वाद.
वाह वाह क्या बात, मिठा हो जाय. आणि असंच मस्ती करत जा माझ्याशी. बोल. अरे पाया पार, हा पाया भाई, पाया पहिला.
दाखवल
इकडे इकडे पाया पार, इकडे या.
तो
सकाळचा राहू दे माझ्या पोऱ्याला बाबा, डोकरा म्हातारा होऊन दे, चार पाच लाल येऊन दे माझ्या पोऱ्याला.
हा सुखाशी राहू दे. डोकरा म्हातारा वर म्हातारा बापा. <laughs>
बारा सांगत.
नको
ए वहिनी ये लवकर आरती करे.
मीरा ये.
आहो
एक एक झाली आरती.
एकदा पाच
एकदाच. <laughs> हा पाच सहा वेळेला. आई उलटी वाटत, उलटी उलटी आरती ओवलते वाटत वहिनी.
कशी बोलली
अशी
अशी
तशी ना, अशी ओवलताना अशी. बाबा कावरे खुश बा नवऱ्याचा बर्थडे आहे. वहिनी गिफ्ट काय आणले नवऱ्याला? हा काहीच नाही. आई साखर खा.
पहिले एकदा सांगितले ना
आ वहिनी टोन मस्त. ए तू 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 आता एक काम कर. ए देवा, तुझा ब्लॉग येईल ना तेव्हा बघ, तुला तुम्ही जसा टोन बसला तसा बा वहिनी इकडे बा. आ. वहिनी करा बोल, करा बोल, करा बोल. आ आ वहिनीने जा केले.
आकरा
तर चला आपण केक कापूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deva Nana Deva Patil, happy birthday to you. अरे बाबा रुपांचा केक आहे, रुपांचा तर बघा त्यांनी मस्त लिहून लिहिलं देवा नाना.
आकरा आकरा थोडं
असा हे चावा जशी. ए नानी चावली नानाचे.
आ आ
आ
आपण डायरेक्ट बुक करायची बोललो.
बघ कणाशी भरवला बघ बाबा. मला वाटला ए देवा, मला वाटला बरं घरा यायला इकडे वहिनीने चांगला डेकोरेशन बिकोरेशन करून ठेवला असेल.
ये पण
काहीच नाही वहिनी, असं कुठे शिन. हा पहिला ना बर्थडे ना नवऱ्याचा,
मी घरात नसतो कसं होत.
त्या बी आहे. मी आता एक काम करता, पंखा चालू करता. इकडे आमच्या काकूला बी घाम फुटला,
जा
दशा होत.
तर क- काकू आम्ही चालू घरा. ना तुला वाढदिवसाची खूप साऱ्या शुभेच्छा. परत एकदा बोलता काकू. हा welcome welcome welcome.
बरं आपला हे बरं आहे ना,
काय
डोका
आपला टाके बरे आहेत ना?
हा किती दिवस झालं, किती दिवस झालं सांगता काकी कर काकी का तर याला डायरेक्ट मला येत
हा, पाण्यात भिजू नको नको थांब जरा.
का.
उपातले तो म्हणून तोंड नाही दाखवीत, उपातले म्हणून तोंड नाही दाखवीत.
नाही हा असू दे ना मग आता काय मला कसा पण घेतो ते चालतं.
हा.
हा
हा, आणि स्वतः बघ येत नाही ना.
हा
आपण बोललो ना शामी घ्या नको थांब माझा अवतार बरा नाही, तरी पण घेतो आपल्याला.
हा चल बाय बाय, आम्ही चालू घरी. तर काही घरी गेल्यावर आम्ही थोडा अभ्यास करतो.
बाय, नीट जा ना. मग आता जेवण खावण काही करून जा ना.
नको, राहू दे राहू दे.
चिंबोऱ्या बनवला, चिकन बनवलाय, मटन मटन बनवलाय.
टिफिन टिफिन इथे ना टिफिन इथे नको जाऊ.
इकडे कांदा कपले
हे बघ आचारी बनवायला लावलं जेवायला.
बघला का?
मग चला
मग चला.
काकूने घेतलं चिंबोरे बनवलं.
हे बघा काकू, बघा कोणाच्या व्हिडिओ बघते, अलिबागची काकी त्यांच्या व्हिडिओ बघते काकू. काकू तू पण असंच बनव ना.
मला पण सर्व बनवता येतं.
मग चालू कावापासून चालू करायचा
काय
तो कुकिंग आता कुकिंग चॅनल चालू करतो.
या असा कुकिंग कुकिंग मी काय म्हणतो, तुझा एकटीचा कुकिंग चॅनल चालू करू का मी?
बघ ना किती
आ पंधरा ब्लॉग कुकिंगचं टाकायचं.
मला एवढा बनून बनून तुला सगळं दाखवायला लागेल.
थांब जरा पंचेचाळीस दिवस तोंडाला पाणी नको आणू.
हा,
कान्या के कान्या कोलब्या बघून आलता ना तोंडाला पाणी जे पालालो तिकडे सीन
बाबरास खावं लागेल. मग नुसता नाही करायचा, आपल्याला पालन आहे ना.
ना मी पालालो डायरेक्ट.
मग मग
त्यांनी गावाला सगळं भारी बनवून दिला.
हा कोणी बनवलेला तो?
तो जय डीजे लग्नाला होता ना आपल्या बनवला.
त्यांनी बनवलेला आहे. हा ग काकू इकडे बघ कोलब्या चिकन बघला मी नी ना तोंडाला पाणी येला.
लग्नाला पण आणि पूजेला पण.
देव बी परीक्षा घेत असेल ना, बरकी आणून दे खाते ग.
मग
नायचे नाय पनीर होती ना तो डाल किसरा खाला ना मग ओके वाटला जरा.
चला चला
जेला चल, तुला काय पाहिजे?
कोणला जे काय पाहिजे?
जिया
आई पलाली ती, ती पलाली.
तिच्या मम्मीने काय सांगला माहिती का?
हा
केक दिला ना का तो फेकून देते तिकडे नेऊन.
ठीक आहे.
हा, ती सांगत तिशाला दे पण जियाला नको द्या, त्यामुळे ती लांब पाला.
हा ना <laughs> चल रे
तर
चल
मग कशी आहेत सगळी आपली बरी आहेत ना?
अभ्यास दाखवायचा ना आता. मग उद्या जायचं आपल्याला.
चला.
अरे पण मला एक विचार आला होता,
बोल बोल गा उद्या ना आम्ही बरं एक प्रमोशनला चालले आहो. उद्या मी मस्त सोना वगैरे घालणार, हातामध्ये बांगड्या वगैरे अंगठी बिंगटी घालणार आहे. तुम्ही तो ब्लॉग नक्की बघा. बोल.
आपण घरच्या घालून जायचं रे तिकडं.
घरच्या नाही, घरच्या इथून सिंपल जायचा.
हा,
मग कशा चिंबोरी
तिकडे गेल्यावर एकदम टकाटक एकदम साडी कडक लावा गे एकदम भारी. काय सांगता?
साड्या साड्या आपल्या सगळ्या भारीच आहेत.
हा यो ना आला ना तरी आपण जाऊ.
येईल ना का नाही?
येशील ना?
हा
येशील ना? उठशील की पण
उठलो
देवा नको ना.
मला ना वाटे.
उठलो ते.
यो ना आला तर आपण जाऊ, तू मी मॅक.
हा हा
हा हा आपली लालपरी जेवून जाऊ.
चालेल,
लालपरी नसली तर याची कालीपरी न्याव. हा तर चला काकू जातो.
चला
चल रे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मी उद्या तुझा केक कापणार.
उद्या पण बर्थडे करू.
हो उद्या उद्या भारी बर्थडे करू, उद्या मजा करू.
एक हप्ता बड्डेच करा माझा तुम्ही.
नाही मिनी केक नाही कापला भाई, मिनी केक नाही कापला तर लोक मना शिवा देतील.
बघ ना.
अरे तिकडं कुठं नेशील तो केक कोण खेळ तिकडे शीन.